जम्मू काश्मीरमध्ये शोध मोहीम किंवा कोम्बिंग ऑपरेशन किंवा ज्याला सैन्याच्या भाषेत म्हटलं जातं कॉर्डन आणि सर्च, ज्यामध्ये एका एरियाला वेढा घातला जातो आणि त्यानंतर त्या भागात शोध मोहीम सुरू होते, कारण गुप्तहेर माहिती मिळाली असते की या भागामध्ये काही दहशतवाद्यांचे समर्थक छुपले असावेत. तर अशा प्रकारच्या मोहिमा याच्या आधी पण काश्मीरमध्ये व्हायच्या आणि याच्या पुढे पण होतील. फक्त यावेळेला नेमक्या माहितीच्या आधारावरती त्या काढल्या जात आहेत आणि अनेक जण पकडले जात आहेत. आणि त्याच्यामधले जे संशयित, ज्यांची नावं आपल्याला सुरक्षा दलांना पहिलेच माहिती होती की त्यांनी पाकिस्तानला मदत केली आहे, त्यांची काही जणांची घरं उद्ध्वस्त केलेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अजूनसुद्धा पुष्कळ जणं पकडले जातील. तर ही एक चांगली बाब आहे, कारण दहशतवाद्यांसारखा दहशतवाद्यां इतकंच जे त्यांना मदत करणारे असतात त्यांनासुद्धा पकडणं म्हणजे त्यांच्या समर्थकांनासुद्धा पकडणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. कारण हे जे समर्थक असतात त्यांना राहायला आसरा देतात, पाणी पोचवतात, ॲम्युनिशन घेऊन जाण्याकरता मदत करतात, गाईडचं काम करतात, लोकल माहिती देतात, अशी अनेक प्रकारची माहिती त्यांना देत असतात. तर म्हणून त्यांनासुद्धा पकडणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे आणि हे काम सुरू आहे. आणि नंतर शक्य झालं, गरज पडली तर देशाच्या बाहेर असे कुठे लपले असतील तर त्याच्याविरुद्धसुद्धा ही मोहीम केली जाईल. परंतु एक महत्त्वाचं असं आहे की काही राजकीय पक्ष भारताच्या म्हणजे भारताच्या इतर भागात राहणारे काही ॲक्टिव्हिस्टसुद्धा उलटी सुलटी विधानं करतायत दहशतवाद्यांच्या बाजूनी, त्यांना.